सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. या इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला खालील 8 प्रकारच्या कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. 6 महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि सोलर सिस्टीम इन्स्टॉलेशन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्याची वयाची आणि शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिस नजीक आणि मोघे हॉस्पिटल समोर, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.